वाढवल्या त्याचं प्रमाण जर बघितलं तर भाजपला पर्सेंटेज सगळ्यात जास्त, नंतर राष्ट्रवादीला, नंतर शिवसेनेला, अशा पद्धतीनं हे सगळे चित्र पाहायला मिळालं. मला खरं तर नंतर लवकरच तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला यायचं होतं, परंतु मी तिथं अडकून पडलो आणि सतत आमची चर्चा होत होती. कधी दिल्लीला जावं लागत होतं, त्याच्यातून चर्चा होत होती आणि पुढं कसं करायचं, काय करायचं. साहजिकच भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री होणार होते आणि उपमुख्यमंत्री राहिलेले दोन पक्षाचे होणार होते, परंतु काही वेगवेगळ्या कारणामुळं ते उशीर उशीर होत गेला. मी तुमच्याकडे चौदा तारखेलाच येणार होतो, मी ठरवलेलं होतं चौदा तारखेला जाऊन बारामतीकरांच्या पुढे नतमस्तक व्हायचं, त्यांना अभिवादन करायचं, त्यांना सॅल्यूट करायचा आणि त्यांनी जी जबाबदारी दिली मला एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय केलं आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्याची जबाबदारी आता वाढलेली आहे. यापुढील काळात देखील बारामती विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी राज्य सरकारचा प्रतिनिधी, बारामतीकरांचा लोकप्रतिनिधी या दृष्टिकोनात मी कायम कटिबद्ध राहण्याचं ठरवलेलं आहे आणि अशी ग्वाही देखील मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो. सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मला अनेक जण म्हणायचे लोकसभेला अठ्ठेचाळीस हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार मतांनी माझा लोकसभेचा उमेदवार मागे राहिलेला होता, आता इथं कसं होणार? परंतु कार्यकर्ता कामाला लागलेला होता. सगळेजण आपापल्या परीनं काम करत होते. वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झाले, वेगवेगळ्या प्रकारची टीका टिप्पणी झाली, परंतु एक आम्ही भूमिका स्वीकारलेली होती. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं देखील महाराष्ट्रामध्ये फिरत असताना कुणावरही टीका करायची नाही. आपण ज्या काही लाभाच्या योजना दिलेल्या आहेत, आपण जे काही काम केलेलं आहे आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा जनतेने संधी दिल्यानंतर पाच वर्षाच्या करता जे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या करता विजन एकनाथराव, देवेंद्रजी आम्ही सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, ते विजन कृतीमध्ये आणण्याच्या करता आम्ही सगळ्या भागामध्ये फिरत होतो, लोकांना आव्हान करत होतो, माय माऊलींना आव्हान करत होतो, माझ्या बहिणींना आव्हान करत होतो, आमच्या तरुणांना तरुणींना आव्हान करत होतो आणि शेतकरी वर्गाला, कष्टकरी वर्गाला, सगळ्या घटकांना आव्हान करत होतो. सगळ्यांचं ऐकून घेण्याचं काम मतदार राजा करत होता आणि त्याच्यातून नंतर देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, इतर अनेक दिग्गज नेते हे आपापल्या परीनं महाराष्ट्र पिंजून काढत होते. विरोधकांमधले देखील नेतेगण महाराष्ट्र पिंजून काढत होते. पण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने कधी न भूतो न भविष्यती महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ ला संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला.
आजही ती आठवण आहे, आजही त्याची नोंद इतिहासामध्ये झालेली आहे. आणि तेव्हापासून जेवढ्या निवडणुका झाल्या, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट, बहात्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस, कधीही काँग्रेस एक संघ असताना, विरोधक अतिशय कमकुवत असताना देखील इतकं एकतर्फी मतदान झालेलं नव्हतं. ते मतदान या माझ्या विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जनतेने केलं. आणि तो कौल बघितल्यानंतर अक्षरशः आम्ही तर म्हणजे विचार करायला लागलो की बाबा आता एवढी मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर मतदारांनी टाकलेली आहे, बारामतीकरांनी टाकलेली आहे. चिरायत भाग असेल, बागायती भाग असेल, माझं शहर असेल, माझा सगळा परिसर असेल, या परिसरामध्ये आजपर्यंत अनेक निवडणुकीमध्ये तुम्ही मताधिक्य दिलं, परंतु यावेळेस आठव्यांदा निवडणूक होती आणि लोकसभेच्या निकालानंतर निवडणूक आलेली होती. आणि तुम्ही ज्यावेळेस सकाळी काउंटिंग सुरू झालं त्यावेळेस तर काही चॅनलवाल्यांनी कहरच केला. काउंटिंगला पोस्टल बॅलेटमध्ये अजित पवार पिछाडीवर झाल्या. आमच्या मातोश्री तर आमच्या घर घरामध्ये देवघर आहे, तिथंच जाऊन आई बसली. माझी मोठी बहीण तिच्याजवळ होती. अगं विजू अक्का कसं असं झालं? ती म्हणायची नाही, हे असं नाहीये, आम्ही बारामतीमध्ये फिरलोय, काळजी करू नको. ती आपली देवाचा जप करत बसली, विठ्ठला पांडुरंगा, पांडुरंगा विठ्ठला. आणि मग नंतर मी एकाला फोन केला, काय बाबा हे काय नक्की काय? म्हणले काय नाही, आपल्याला साठ सत्तर टक्के मतं मिळत आहेत, आपण पुढं. आणि नंतर काही बारामतीकरांनी जी बटणं दाबली त्याच्यामध्ये आपण मागे राहिलो नाही, सतत प्रचंड लीडनं आपण पुढे चाललो. आणि अनेकांचं तुमचं सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं स्वप्न होतं, काही जीवाभावाच्या बारामतीकरांचं स्वप्न होतं, माझ्या मतदार राजाचं स्वप्न होतं, त्यामध्ये आपल्याला लाखाच्या पुढे मताधिक्य मिळवायचं. आणि खरोखरीच बारामतीकरांनी उभ्या महाराष्ट्राला एक लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्य मिळून एक ऐतिहासिक अशा प्रकारचा करिश्मा करून दाखवला. आणि त्याच्यामुळे मी पुन्हा विचार करायला लागलो की आपल्याला, मला पहिली टर्म मिळाली, ती एक्क्याण्णव ते पंच्याण्णव मिळाली. अशा सात टर्म मिळाल्या. आता आठवी टर्म मिळते. आठव्या टर्म मध्ये राज्याची कालच अर्थनियोजन आणि एक्साईज, उत्पादन शुल्क त्याला मराठीमध्ये म्हणतात, हे महत्वाची खाती माझ्याकडे आलेली आहेत. त्या खात्याची जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडली जाईल. उद्याच्या तीन तारखेला मार्चला आपला अर्थसंकल्प मला महाराष्ट्राचा सादर करायचा आहे. देवेंद्रजी, एकनाथराव यांच्याशी चर्चा करून मी ज्यावेळेस अर्थसंकल्प तीनला अधिवेशन सुरू होईल, सुरुवातीला मी पुरवणी मागण्या मांडली यंदाच्या वर्षाच्या शेवटच्या, आणि नंतर साधारण अर्थसंकल्पाचा दिवस कामकाज सल्लागार समिती आणि कॅबिनेट मिळून ठरवेल, ते पहिल्या आठवड्यातच असेल. आणि तो अर्थसंकल्प मांडत असताना जनतेने ज्या अशा आकांक्षांनी आम्हाला निवडून दिलेल्या आहे, ज्या अपेक्षांनी जनतेने आम्हाला निवडून दिलेल्या आहे, त्याच्यातल्या बऱ्याच या गोष्टी कशा आम्हाला जनतेच्या करता देता येतील त्याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न. आणि हे सगळं करत असताना राज्याची आर्थिक शिस्त बदलणार बिघडणार नाही. राज्याची जी नेहमी देशाच्या इतर असणाऱ्या राज्यांमध्ये आपली जी परंपरा आहे, जी पहिल्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून जोपासली गेलेली आहे, त्याच रस्त्याने त्याच परंपरेने या राज्याला पुढे देण्याच्या करता आम्ही सगळे महायुतीचे घटक, सगळे विधायक, सगळे सहकारी आणि मुख्यमंत्र्यांसहित आम्ही सगळे मंत्रिमंडळातले माझे सहकारी हे त्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे पुढे जाऊ. आपण काळजी करू नका. पाच वर्षाचा कार्यक्रम, ज्या ज्या काही गोष्टी नीरा करा उपसा सिंचन योजना असेल, माझा जनाई सिरसाईचं बंद पाईपलाईनचं पाण्याच्या बद्दलचा प्रश्न असेल, माझ्या लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजनेचा पाणी माझ्या इकडच्या भागात इंदापूर बारामती तालुक्यामध्ये देण्याच्या संदर्भातलं काम असेल, आपले वेगवेगळ्या केटीवेअरचं रूपांतर वेगळ्या पद्धतीनं पाणी अडवण्याच्या दृष्टिकोनातून करण्याचं काम असेल, हे सगळे प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडवण्याच्या करता मी आता उद्या माझा दिवस पुण्यामध्ये जाणार आहे. मगाशी आमचे त्या ठिकाणी मिटकरी साहेबांनी अमोलजींनी सांगितलं तसं उद्या मी वणू आणि तुळापूरला देखील स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजेंच्या तिथं जे स्मारक आपण करतोय त्या स्मारकालाही कामाची पाहणी करण्याच्या करता एक जानेवारीला जो कार्यक्रम असतो विजय स्तंभाच्या ठिकाणी सगळी तयारी कशा पद्धतीने चाललेली आहे, तिथं येणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांची कुठं अडचण तर येणार नाही ना, त्या संदर्भामध्ये सगळे कामाला लागलेत ना, आणि इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न याकरता माझा उद्याचा दिवस त्या ठिकाणी जाणार आहे. त्या संदर्भामध्ये परवा दिवशी मात्र मला जाऊन चार विधिवत आपल्या वित्त नियोजन आणि एक्साईजचा घ्यावा लागणार आहे. या पद्धतीनं पुढे जायचं आहे. अनेकांचे निवेदन येत आहेत, अनेक जण सांगतायत की दादा हे काम आमचं झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. एकदा ह्या सगळ्या माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी आपापले विभाग त्या ठिकाणी त्यांची जबाबदारी स्वीकारून त्यांना कामाला लागू द्या आणि मग हे बाकीचे प्रश्न सोडवण्याच्या करता यावेळेस थोडेसे काही बदल हे मी या बाबतीमध्ये करतोय. संघटनेमध्ये देखील एक कसा उत्साह त्या ठिकाणी आणता येईल, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचा कुणाच्या बद्दल समज गैरसमज राहणार नाही. संस्था उत्तम पद्धतीने आपल्या कशा चालतील, येणाऱ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रश्न हे आपल्याला सोडवण्याच्या करता केंद्राची मदत कुठं कुठं आपल्याला घ्यावी लागेल, वेळ पडली तर पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्याकडे जाऊन त्याचा पाठपुरावा कशा पद्धतीने आपल्याला करावा लागेल, त्या सगळ्याचं नियोजन या पाच सहा दिवसात अधिवेशनाच्या काळामध्ये देवेंद्रजी.